आणि यांच्याच बरोबर
करंजाडे सामाजिक सांस्कृतिक व शैक्षणिक विकास मंडळ आयोजित महोत्सव दोन हजार चोवीस. खऱ्या अर्थाने हा महोत्सव एक मोठ्या उत्साहात, उल्हासात, आनंदात साजरा करत आहोत. कारण सांगायचं म्हणजे विशेष आपण यावेळेस भव्य दिव्य असा हा सेटअप आपण सगळे पाहतात. आम्ही जे मंडळाचे सगळे पदाधिकारी आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत ते कायम विकासासाठी ह्या शहराचा, ह्या गावाचा विकास कसा आहे यासाठी प्रतीक्षा असतो. त्याचबरोबर आता आपली थीमच आहे उत्सव कलेचा, विचारांचा, परंपरेचा आणि मनोरंजनाचा. कायम करण्यासाठी आम्ही सांस्कृतिक उपक्रम, कार्यक्रम हे वर्षभर राबवत असतो. आपण सगळे बघत आहात. मग त्यात दहीहंडी असेल, हा मोठा उत्सव आपण सुरू केलेला इकडे. दरवर्षी आपण अगदी अगदी आनंदाचा उत्साह साजरा करत असतो. त्यानंतर शिवजयंती उत्सव असेल, म्हणजे विविध सामाजिक सांस्कृतिक हे कार्यक्रम आपण राबवत असतो आहे. ह्या टीमचं मी फार कौतुक करेन की लक्षात घ्या, दोन हजार चोवीसचा महोत्सव हा करणं एवढं सोपं नाही आहे. बावीस तेवीस दिवस कार्यरत असणाऱ्या ही सगळी मंडळी घरदार सोडून सगळं सांभाळून आज या स्टेजवर इकडे सगळ्यांना तेवढं सोपं नाही, कारण सगळ्यांना अडचणी आहेत, प्रत्येकजणांचा व्यवसाय. आता या महिला भगिनी सगळ्यात यांचेही काही सॅल्यूट. मी अध्यक्ष आहे नाव, पण शेवटी काम करणारी जी जी मंडळी ती सगळी सारी आहे. लक्षात घ्या, जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, अगदी मनापासून कुठलेही म्हणजे आपल्याला काहीतरी मिळेल, काहीतरी करेल असं न ब न बघता किंवा न मना कुठे संकोच ठेवता हे काम करत कार्यरत आहेत. म्हणून या सगळ्या माझ्या मंडळाच्या सदस्यांना सलाम करतो की हा कार्यक्रम आपण अगदी आपल्या करंजाडेच्या ह्या पंचक्रोशीत नव्हे तर मी म्हणेन इकडे उलवा असेल, इकडे रसायन असेल, त्या भागात आपला गौगाव झालेला आहे. या शेजारी नवी मुंबईमध्ये आपलं नाव इकडे नावारूपास येतो आहे की हे मंडळ खूप मोठ्या प्रमाणात इकडे नावारूपास आलेलं आहे आणि हे काम करत आहे. म्हणून आता अशाच तुमच्या ह्या सगळ्यांच्या बघतोय आपण प्रतिसाद मिळतोय, जोरदार प्रतिसाद सगळ्यात देत आहेत प्रत्येक कार्यक्रम. आणि विशेष करून या मा मी थोडी दोन मिनटं घेतो तुमची, कारण जे जे आपण उत्सव इकडे केलेले आहेत आणि हे महोत्सव करत असताना सातव्या वर्षाचे वैशिष्ट्य असं आहे की ह्या वर्षी आपण नवीन उपक्रम घेतलेत. विशेष करून आपण जे छोटे बालक म्हणतो, सदृढ बालक जी स्पर्धा, या वर्षाचा महोत्सव खास करून त्यासाठी आम्हाला नावलौकिक आलं आहे की बाबा ह्या विविध स्पर्धा इथून घेतोय आणि हे सगळे सारे आम्ही तुमच्याकडून मायबाप शिकतो. लक्षात घ्या, तुम्ही ज्या आम्हाला सूचना देताय, नवीन नवीन तुम्ही ज्या आम्हाला आयडिया द्या, त्याचाच आम्ही उपक्रम तिथे राबवतो. म्हणून तुमचा प्रतिसाद, तुमची साथ ही कायम अशीच पाठी जाऊ द्या. आम्ही करंजाडच्या विकासासाठी असेल, करंजाडच्या मनोरंजनासाठी कायम कटिबद्ध आहोत आणि राहू. यापुढेही नक्कीच वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवू आणि अशी तुमची साथ असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.